नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते राज्य उत्पादन शुल्क यामध्ये जर तुम्ही जवान या पदासाठी परीक्षा दिलेली असेल तर आता याची मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, जवानची आता गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ही गुणवत्ता यादी कशा प्रकारची लावण्यात आलेली आहे, पुढील प्रक्रिया काय असणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी क्षेत्र प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की राज्य उत्पादन शुल्क यामध्ये चालक, चपराशी आणि स्टेनो या तीन पदाची अंतिम गुणवत्ता यादी लावण्यात आलेली होती. तर तो जो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर आणि तिन्ही पदाची मेरिट लिस्ट हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत जवानची जी गुणवत्ता यादी आहे हे कशा प्रकारची लावण्यात आलेली आहे. तर जवान या पदाच्या एकूण 564 जागा होत्या. तर या ठिकाणी तुमचा मेरिट लिस्ट बघा कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, तुमचा रोल नंबर, तुमचं नाव, तुमचे मार्क्स आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुमचे मार्क्स किती झालेले आहे हे या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. हायेस्ट मार्क्स आहे 113, तर तुमचा 120 मार्क्सचा पेपर होता आणि 120 पैकी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर संपूर्ण विद्यार्थ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर संबंधित विद्यार्थ्यांनी आपला निकाल या ठिकाणी चेक करायचा. तर बघा मित्रांनो, टोटल 1,50,179 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे. तर आता तुम्हाला या ठिकाणी आपला निकाल व्यवस्थित चेक करावा लागेल, ठीक आहे. तर यानंतर पुढील प्रक्रिया काय असणार आहे हे जरा समजून घ्या. जवानसाठी 120 गुणाची तुमची परीक्षा झालेली आहे आणि आता तुमची 80 गुणाची शारीरिक आणि मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. यामध्ये बघा तुम्हाला 1.5 किलोमीटर धावणे 30 गुण, 100 मीटर धावणे 30 गुण आणि गोळाफेक 20 गुण, ठीक आहे. पुरुषासाठी आणि महिलासाठी या ठिकाणी दिलेला आहे 1 किलोमीटर धावणे 30 गुण, 100 मीटर धावणे 30 गुण आणि गोळाफेक 20 गुण अशी 80 गुणाची तुमची या ठिकाणी मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. तुम्हाला एक्झाममध्ये सर्वात अगोदर 45% गुण प्राप्त करणे गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. आणि त्यामध्ये पण तुमचा मेरिट लागेल एकाच 10 याप्रमाणे, लक्षात ठेवायचं. एका जागेसाठी 10 विद्यार्थी ते चाचणीसाठी बोलावणार आहे, म्हणजे तुमचा मेरिट पण या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. तर याचा मेरिट किती पण लागू शकतो, ठीक आहे, 70 प्लस पण लागू शकतो किंवा 75 प्लस पण लागू शकतो. तर बघा 568 जागा आहे, तर 568 जागेसाठी हे 5680 विद्यार्थी मैदानी चाचणीसाठी निवडणार आहे. तर मित्रांनो, कॅटेगरीनुसार हा कट ऑफ थोडा कमी जास्त लागू शकतो, पण मित्रांनो हा जो कट ऑफ आहे हा 70-75 प्लसच लागणार आहे. तर तुम्ही जर या ठिकाणी परीक्षा दिलेली असेल तर आपला निकाल या ठिकाणी चेक करून घ्यायचा, ठीक आहे. ते संपूर्ण जर PDF तुम्हाला लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.